मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर पोलादपूर शहराच्या लगत असलेल्या चोळई गावाजवळ खेड दिशेकडून मुंबई दिशेकडे जाणारा कंटेनर पलटी झाल्याची घटना आज दुपारच्या सुमारास घडली. सद्दाम मोहम्मद माकोडा, मूळ राहणार गुजरात, आपल्या ताब्यातील कंटेनर क्रमांक GJ 10 TV 6550 हा चोळई येथे घाट उतारात आला असताना मुसळधार पावसामुळे रस्त्याच्या परिस्थितीचा अंदाज न आल्याने मुंबई गोवा महामार्गावर मध्यभागी पलटी झाला. या अपघातात सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नसली तरीही अपघातामुळे महामार्गावरील एकाच दिशेची वाहतूक ठप्प झाली असून वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. या घटनेमुळे प्रवाशांना प्रचंड अडथळ्यांना सामोरं जावं लागतंय. पोलादपूर पोलीस आणि कशेडी महामार्ग वाहतूक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी क्रेनच्या साहाय्यानं कंटेनर हटवण्याचं काम सुरू आहे. नागरिकांनी या मार्गाचा वापर टाळून पर्यायी मार्गांचा वापर करण्याचं आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. कोकण न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी सिद्धेश पवारसह मुख्य संपादक संदीप जाबडे, पोलादपूर, रायगड.